नमस्कार मित्रांनो, Happiest Health Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मासिक पाळी बंद झाल्यानंतर म्हणजेच menopause बद्दल बोलणार आहोत. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात येते, पण या काळात स्त्रिया काही गैरसमजांमुळे किंवा माहितीच्या अभावामुळे खूप ताण घेतात. हा ताण कमी कसा करायचा आणि याबद्दल सहजपणे म्हणजेच याला सहजपणे सामोरं कसं जायचं हेच आपण पाहणार आहोत. काही गैरसमज आणि सत्य जाणून घेऊया. गैरसमज नंबर एक, मासिक पाळी बंद झाली की स्त्रियांच्या मनात अनेक गैरसमज येतात. मी आता म्हातारी झाली आहे, हा सर्वात मोठा गैरसमज आहे. menopause म्हणजे नवीन टप्प्याची सुरुवात, म्हातारपण नाही. शारीरिक किंवा मानसिक शक्ती कमी होते हे पूर्ण सत्य नाही. योग्य काळजी घेतल्यास तुम्ही पूर्वीसारख्याच सक्रिय राहू शकता. शरीर सुकते, चमक कमी होते, हे नैसर्गिक बदलामुळे होते, पण त्यावर उपाय आहेत. या काळात स्त्रिया शारीरिक वेदना, चिडचिड असे अनुभव घेतात, पण हे सर्व सामान्य आहे आणि यावर नक्कीच उपाय आहेत. मासिक पाळी बंद का होते? स्त्रियांच्या शरीरात इस्ट्रोजन नावाचं हार्मोन असतं. हे हार्मोन कमी झाल्यामुळे मासिक पाळी बंद होते. हे हार्मोन स्त्रियांच्या बीजांडातून तयार होते. वयानुसार या हार्मोनचे प्रमाण कमी होते आणि अखेरीस मासिक पाळी पूर्णपणे थांबते. थायरॉइडसारख्या इतर हार्मोनल बदलांचाही यावर परिणाम होतो. menopause ची काही लक्षणे पाहूया. मासिक पाळी बंद होताना अनेक स्त्रियांमध्ये काही लक्षणे दिसू शकतात, जसे की गरम वाफा, अचानक गरम झाल्यासारखे वाटणे, झोप न येणे, योनिमार्गातून कोरडेपणा येणे. यामुळे लैंगिक संबंधामध्ये देखील वेदना होऊ शकतात. सतत चिंता आणि चिडचिड होऊ शकते, भावनिक बदल होऊ शकतात. ही लक्षणे प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळी असू शकतात. यावर काही उपाय आणि आपण काही पथ्य पाळली पाहिजेत. या लक्षणांवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि हा काळ सुखकर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आहेत. ते म्हणजे संतुलित आहार, जसे की व्हिटॅमिन ए, कच्ची कडधान्य आणि फळे, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, व्हिटॅमिन सी, बी सिक्स हे दोन्ही व्हिटॅमिन स्त्रियांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. जसे की लिंबूवर्गीय फळे आणि भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात हे मिळू शकतात. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी, हाडांच्या आरोग्यासाठी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची आवश्यकता आहे. दूध, दही, चीज, सूर्यप्रकाश यामधून हे सर्व मिळते. नियमित व्यायाम, yoga आणि प्राणायाम नियमित केल्याने हार्मोनल संतुलन सुधारते आणि ताण कमी होतो. पुरेशी झोप, दररोज सात ते आठ तास शांत झोप घेणे खूप महत्त्वाचे आहे. ताण नियंत्रण, ध्यान, संगीत ऐकणे किंवा आवडल्या आवडत्या छंदामध्ये रमून जाणे हे देखील कमी करू शकते. या नैसर्गिक बदलाला सकारात्मकपणे सामोरे जा. menopause म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर एक नवीन आणि आत्मविश्वासपूर्ण सुरुवात आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.